नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी विजयी झालेले संदीपान भुमरे यांनी हा डाव कसा साधलाय किंवा ते या ठिकाणाहून विजयी होण्याचे सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे, सगळ्यात महत्त्वाचे कारणं काय काय आहेत ते आज जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मंडळी, संदीपान भुमरे यांची उमेदवारी खूप उशिरा जाहीर झाली आणि तरीसुद्धा त्यांनी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामधनं आपला विजयश्री खेचून आणला. बा त्यांच्या विरोधात संदीपान भुमरे यांच्या विरोधात रावसाहेब त्यांच्या विरोधात म्हणजेच संदीपान भुमरे यांच्या विरोधात चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील हे दोन तगडे उमेदवार होते. इम्तियाज जलील हे दोन हजार एकोणावीसला औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. चंद्रकांत खैरे यांना त्यांनी पराभूत केलं होतं आणि त्यावेळेस या विजयाचे शिल्पकार झाले होते हर्षवर्धन जाधव, जे अपक्ष पद्धतीनं ही निवडणूक लढले होते. आता यावेळेस दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या विजयाचे शिल्पकार कोण असा प्रश्न विचारला जातोय, तर निश्चितच आता या विजयाचे शिल्पकार हे चंद्रकांत खैरे झाले असं म्हणता येईल. कारण सरळ लढत जी झाली ती इम्तियाज जलील आणि संदीपान भुमरे यांच्यामध्ये झाले आणि या लढतीत इम्तियाज जलील यांनी चांगली टक्कर ही खैरेंना दिल्याचं आपण पाहिलेलं आहे. तर मंडळी, खैरे हे तिसऱ्या क्रमांकावर का राहिले? खैरे यांची उमेदवारी जाहीर झाली त्याच वेळेस आपण देखील छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाची लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहोत असं अंबादास दानवे यांनी सांगितलं होतं. आता अंबादास दानवे यांनी ही गोष्ट खूप महत्त्वाच्या पद्धतीनं रेटण्याचा प्रयत्न केला, परंतु शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी अंबादास दानवे यांची समजूत काढली आणि चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी देण्यात आली. आता एकाच पक्षातील दोन महत्त्वाच्या नेत्यांमध्ये उमेदवारीवरून जर का कलगीतुरा बघायला मिळत असेल तर निश्चितच त्याचा परिणाम हा पुढील मतदानामध्ये, मतदान प्रक्रियेमध्ये होऊ शकतो किंवा होतो हे आपण पाहिलेलं आहे आणि तसाच परिणाम या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये झाला आहे असं म्हणायला वाव येतो. त्याचं कारण असं आहे की निवडणुकीचे निकाल लागले आणि निकालानंतर चंद्रकांत खैरे यांनी काही महत्त्वाची विधानं केली. त्यातलं एक विधान हे अंबादास दानवे यांच्या विरोधातलं होतं. पक्षातल्या मंडळींनीच काम केलं नाही अशा आशयाचं ते विधान होतं. तर यावरनं आपण निश्चितच लक्षात घेऊ शकतो की अंबादास दानवे यांची किती मदत ही खैरेंना झाली की अंबादास दानवे यांची मदत ही भुमरेंना झाली. आता ह्या संशोधनाचा विषय आहे, त्यामुळे निश्चितच या ठिकाणी खैरे यांना सेटबॅक बसला, ते मागं आले असं म्हणता येतं. आता मागच्या पाच वर्षामध्ये आपण या मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात काम केलंय. पराभूत झालो, परंतु मला उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं तुम्ही काम सुरू करा आणि मी दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागलो होतो असं चंद्रकांत खैरे यांनी म्हटलं. परंतु ते कामाला जरी लागले असले तरी त्यांचा मागच्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये तितकासा कनेक्ट बघायला मिळाला नाही असं काही मतदारांचं म्हणणं आहे. तर आता हा मुद्दा किंवा हे दोन महत्त्वाचे पॉईंट्स हे चंद्रकांत खैरे यांना मायनस करण्यामध्ये महत्त्वाचे ठरले असं आपण म्हणू शकतो. आता इम्तियाज जलील इम्तियाज जलील यांनी प्रचंड तगडी फाईट ही भुमरेंना दिली. आता या फाईटमध्ये इम्तियाज जलील यांनी दोन हजार एकोणावीसला ज्या भागामधनं लीड मिळवलेली होती आणि विजयासाठी त्यांनी या भागावरती या मतदारसंघांनी त्यांना मदत केली होती ती औरंगाबाद शहरातील पूर्व, पश्चिम आणि मध्य हे मतदारसंघ. या मतदारसंघामधून इम्तियाज जलील यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात लीड ही दोन हजार एकोणावीसला मिळाली होती आणि ते विजयी झाले होते. त्याचं कारण की औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर मतदारसंघामध्ये मुस्लिम बहुल भागांमधनं त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मतदान एकोणावीसला झालं होतं आणि दोन हजार चोवीसला देखील झालं. त्यांच्या विरोधात दोन गोष्टी गेल्या. कुठल्या? तर पहिली गोष्ट, वंचित बहुजन आघाडीची साथ यावेळेस त्यांना मिळाली नाही आणि वंचित बहुजन आघाडीकडनं अफसर खान यांना उमेदवारी देण्यात आली. साधारणतः चौऱ्याहत्तर हजार हजारापर्यंतची मतं अफसर खान यांनी घेतली आणि तीच निर्णायक मतं इम्तियाज जलील यांच्या पराभवासाठी कारणीभूत ठरली असं देखील म्हणता येऊ शकतं. तर अफसर खान यांची उमेदवारी, त्याचबरोबर इतर जे मतदारसंघ आहेत औरंगाबाद विधान लोकसभा मतदारसंघामधले वैजापूर, गंगापूर आणि कन्नड ही मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये अपेक्षित असलेली लीड ही इम्तियाज जलील यांना मिळाली नाही. आणि त्याचाच एक दुसरा मुद्दा असा आहे की अफसर खान यांच्या उमेदवारीने त्यांना या भागातून साधारणतः सत्तर ते ऐंशी हजाराचा फटका बसला, मतांचा फटका बसला असं सांगितलं बोललं गेलं. तर या सत्तर ऐंशी हजार मतांमुळे ते पराभवाच्या नजीक गेले आणि पराभव त्यांचा झाला असं आपण म्हणतो. आता महत्त्वाचा मुद्दा, भुमरे हे विजयी कोणत्या कोणत्या फॅक्टरमुळे झाले? तर भुमरे यांच्या विजयात सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर चालला तो म्हणजे जरांगे फॅक्टर. मनोज जरांगे पाटील यांच्या फॅक्टरमुळे संदीपान भुमरे यांचा विजय सोपा झाला असं आता विश्लेषकांच्याकडनं सांगण्यात येत आहे. तर कशा पद्धतीनं त्यांचा विजय सोपा झाला? आता चंद्रकांत खैरे हे तिसऱ्या क्रमांकावर गेले, इम्तियाज जलील दुसऱ्या क्रमांकावरती आले आणि प्रथम क्रमांकाची सर्वाधिक मतं संदीपान भुमरे यांनी घेतले. तर या विजयामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा महत्त्वाचा रोल राहिला आहे. भलेही त्यांनी जाहीररित्या कुणाला मतदान करायचं आहे किंवा कुणाला मतदान करायचं नाही असं जरी सांगितलेलं नसलं तरी ज्याला पाडायचं त्याला पाडा हा त्यांचा जो एक त्यांची जी एक लाईन होती ह्या लाईनने खूप मोठं काम करून गेलेलं आहे. मंडळी, आंदोलन काळामध्ये बऱ्याचदा छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी सरकारच्या वतीने मनोज जरांगे यांच्यासोबत भेटीगाठी घेतल्याचं आपण पाहिलेलं आहे, मध्यस्थी केल्याचं आपण पाहिलेलं आहे. आणि त्या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना मामा म्हणून त्यांचा उल्लेख केल्याचं देखील आपण ऐकलं आहे. आता या ठिकाणी मराठा विरुद्ध ओबीसी हे फॅक्टर देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात कामाला आलंय हे देखील आपण म्हणू शकतो. कारण दोन जे उमेदवार आहेत, एक मुस्लिम उमेदवार आहे आणि दुसरे उमेदवार हे ओबीसी आहेत. चंद्रकांत खैरे हे ओबीसी प्रवर्गातील उमेदवार आहे आणि संदीपान भुमरे हे मराठा प्रवर्गातील उमेदवार आहे. तर या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा फॅक्टर देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चालला. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांचा करिश्मा संदीपान भुमरे यांना विजयाच्या दिशेने घेऊन गेला. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जेव्हापासनं एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले त्यानंतर त्यांचे अत्यंत जवळचे असलेले संदीपान भुमरे यांना छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्रीपद मिळालं. आता हे पालकमंत्रीपद मिळाल्यामुळे संदीपान भुमरे यांनी या दोन तीन वर्षामध्ये शेतकऱ्यांसोबतचा कनेक्ट हा प्रचंड मोठ्या प्रमाणात निर्माण केला. त्याचबरोबर त्या पदाचा निश्चितच त्यांना या लोकसभा उमेदवारीमध्ये मोठ्या प्रमाणात फायदा झाला आणि जो जनतेसोबतचा त्यांचा कनेक्ट राहिला आणि ज्या पद्धतीची कामं त्यांच्याकडनं या दोन तीन वर्षामध्ये झाली त्या कामांचा फायदा देखील त्यांना झाला. म्हणजे एक पालकमंत्री या नात्याने त्यांनी शेतकऱ्यांची, त्याचबरोबर उद्योजकांची, त्याचबरोबर इतर सगळ्या प्रवर्गातील मंडळींची जी महत्त्वाची आणि आर्थिक, सामाजिक, त्याचबरोबर सगळ्याच पद्धतीची कामं ही त्यांच्या हातून या मागच्या दोन वर्षामध्ये घडले आणि त्याचा फायदा त्यांना या ठिकाणी आवर्जून झाला. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारामध्ये मनोज जरांगे फॅक्टर, त्यांचं पालकमंत्रीपद आणि एक लोकप्रिय चेहरा म्हणून त्यांच्याकडे ही उमेदवारी शिंदे गटाकडनं देण्यात आली. अगदी थोडा अवधी प्रचाराला मिळाला, परंतु तरी देखील चंद्रकांत खैरे हे विजयी होतील, इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे यांच्यामध्येच लढत होईल असं सांगितलं बोललं जात असताना संदीपान भुमरे हे जायंट किलर ठरले आणि त्यांनी छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद या लोकसभा मतदारसंघामधनं विजय खेचून आणला. तर मंडळी, ही ती काही महत्त्वाची मुद्दे, काही महत्त्वाची कारणं आहेत खैरे यांच्या पराभवाची, जलील यांच्या पराभवाची आणि भुमरे यांच्या विजयाची. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.